वाघाला पिंजऱ्यात पकडण्यापेक्षा त्याच्या पायात फास लावून पकडणं लय सोपं असतं. आब्याला अडकवण्याची ताकद त्याच्या घरातच आहे. सातबाऱ्यावर नाव नाही राहिलं, शर्यतीचा नाद काय आपोआप गळून पडेल.
काळ्या मातीत गाडले ज्याला त्यो नाव काढतो. माझ्या वाटेला जो येतो त्याला मी फाडतो. फक्त हवा नाही इथं, सुसाट सुटलेलं वादळ हाय. आमच्या नजरेत नजर देण्याची कुणाची हिंमत नाही. खळबळ झाली गावात अन मनात शांतता है. आमचा शब्द म्हणजे चली खरी सत्ता है. भागा तो विषय आपला.
नाद करा पण माझा नाही.
भागा विषय आपला.
अय आमरे,
ऐक ना, मला तुझ्याशी काय बोलायचं नाही. चल.
अगं गुड न्यूज तरी ऐकून जा.
काय?
अगं तुझा परम मित्र आब्या 7 दिवसात बाजार उठणार आहे त्याचा. मामानं बँकेतल्या मॅनेजरला कॉल करून सांगितले जमीन जप्तीसाठी. आता काय ग, जमीन पण गेली, बैल पण गेला, सगळंच गेलं मुळा सकट. एवढीच गुड न्यूज द्यायची होती, बाकी नाही काय. येतो.
वेळ खूप कमी आहे.
काय आले एवढ्या धावपळीत का आली?
अभिजित, वेळ खूप कमी आहे.
काय झाले नक्की?
मला आत्ताच समजलंय की बाबांनी बँकेत सांगितलंय आणि तुझी जमीन जप्त करायला सांगितलीये. आणि जर 7 दिवसात पैसे नाही ना भरले तर तुझा गोठा, तुझी जमीन सरकार जमा होईल.
काय 7 दिवसात एवढे पैसे कुठून आणणार आहे मी? अगं माझं सगळं भांडवल बैलाच्या खाद्यात आणि शर्यतीच्या तयारीत गेलंय. काय करू आता मी?
हे सोनं घे, हे विक किंवा घाण ठेव आणि लवकरात लवकर ह्या कर्जातून बाहेर निघ. मी तुला या मातीतून बेघर होताना नाही बघू शकत अभ्या.
अगं अमृता, हे दागिने तुझे आहेत. वाड्याची इज्जत आहे, मी नाही कधी घेऊ शकत. आणि मला ही भीक नकोय.
अभ्या, ही भीक नाहीये, हा हक्क आहे तुझा. तू मला तुझी मैत्रीण मानतोस ना, मग तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे, हे तुला घ्यावंच लागेल. ही शर्यत फक्त तुझी नाही अभ्या, ही आपल्या मैत्रीची आहे, आपल्या इभ्रतीची आहे.
अगं आमरे,
हे घे आणि उद्या जाऊन पहिला बँकेत भर.
अगं अमृता नको, पण मला नकोय.
प्लीज अभ्या, प्लीज, माझ्यासाठी, आपल्या मैत्रीसाठी, प्लीज.
अगं पण आमरे.
येते मी.
अभ्या, लय खुश दिसालायस. बँकेत काय लॉटरी बिटरी लागली काय?
बाब्या, आज लय महत्वाचं काम आहे, फालतू वेळ नाही घालवायचं बरं का.
काम का चोरीचा माल खपवायचा धंदा? वैर अमृताने दिलेली चेन दे इकडे, चेन दे.
ए बाब्या, ए मध्ये येऊ.
ही चेन आमची, आमच्या वाड्यातल्यांची. अमृताला तू फूस घालून ही चेन चोरली, असा जर गुन्हा दाखल झाला तर?
बाब्या, आमरीने मला ती हक्काने दिले.
हक्कानं का चोरून ते कोर्ट सांगतील. हम्म? एकदा का गुन्हा सिद्ध झाला की मग बस तुरुंगात बैल पळवत.
ए बाब्या, बाब्या.
काय र, लय रागात सळसळायला लागलं की रे तुझं? हम्म? आमरीने चेन काय दिली, तू काय सरपंचाचा जावई झाला असं वाटलं का रे तुला? वय कसं आहे ना, या गावात आहे ना सत्ता आमची, कुत्र्यासारखा मरणार तू या रस्त्यावर. ही चेन आहे ना आम्ही आमच्या वाड्यात नेणार, समजलं का?
बाब्या, चेन नेशील र, पण आमरीने टाकलेला विश्वास तो कसा चोरशील? आणि ही सोन्याची चेन नाही तर सरपंचाच्या पापाचा घडा भरण्याची वेळ आहे.
ए, लय झालं तुझं भाषण.
बाब्या ए.
आमरीला फूस घालून सोन्याची साखळी चोरलीस असा असा पुरावा सादर करणार आहे मी, आणि अख्खं गाव बघणार आहे आज गाव. चले, त्याला घेऊन चल.
हा बाबरे, कुठं निघालीस?
बाबा, मी ते जरा मैत्रिणीकडे जाऊन येते.
मैत्रिणीकडे. गळ्यातली सोन्याची चैन कुठे तुझ्या?
गळ्यातली चेन मी कपाटात ठेवली असेल.
कपाटात. हं? जरा खरं बोल की. आपल्या बाब्याला त्या आब्याच्या खिशात सापडली चैन, त्या भिकाऱ्याच्या खिशात. कशी सापडली? कुणी दिली? काय चालू आहे तुझं हे? तूच दिलीस ना? तूच दिलीस ना?
बाबा, मी त्याला साखळी स्वतःहून दिली होती हे खरंय. त्याच्या जमिनीवरती जप्ती येणार होती तर मी त्याला मदत केली, तर काय गुन्हा आहे?
मदत? जो माणूस तुझ्या बापाच्या सत्तेला आव्हान देतोय गावामध्ये, त्याला तू मदत करतेस, त्यालाच तू माझ्याच दागिन्याचा बळ देतेस. गावाला काय तोंड दाखवू मी की माझीच पोरगी माझ्या दुश्मनाला मदत करते?
हे असं तुझं वागणं आहे ना, एक दिवस अंगलट येईल माझ्या. हे एवढं मी उभं केलंय हे जमीनदोस्त होईल. बस, तुझं आजपासनं या वाड्याच्या बाहेर, या घराच्या बाहेर जाणं बंद.
बाबा, मला माहितीये तो अभ्यास शर्यतीत उतरतोय म्हणून तुमचं हे सगळं चाललंय.
मला शानपणा शिकवायला जायचं नाही. मी सांगतोय तेवढं ऐकायचं, कळलं ना? वाड्याच्या बाहेर पाऊल ठेवायचा नाही. घरात जा.
बाबा, तुम्ही मला कितीही म्हणालात ना तरी मी घराच्या बाहेर पडणार आहे.
मुस्काड फोडीन तुझं. जा घरात.
या या गावकऱ्यांनो, बघा, यो अभिजित यानं आमच्या अमृताताईंना फूस घालून सोन्याची साखळी चोरली. एवढंच नाही, यो गाव सोडून पळून चाललेला. तर तुम्हीच सांगा, अशा माणसांना गावात ठेवायचं का?
लोकांनो, ज्या दिवशी माझ्या बापाने इमान राखला होता त्याच वेळेस माझ्या बापावर आरोप पण केला होता. त्यावेळेस पण तुम्ही गप्प होता आणि आज आज तुमच्या समोर माझा बळी दिला जातोय. खोटा आरोप घेतात माझ्यावर आणि आणि आजही तुम्ही गप्प आहात. मी असं करेन का? ओ तात्या, तुम्ही तर सांगा. अहो दादा, तुम्ही, मी असं करेन का? ओ ताई, मी चोरी करेन का? लक्षात ठेवा, गप्प बसणाऱ्यांचा कधी न्याय होत नसतोय.
हाड गप.
नाही नाही नाही, आमचा अभ्यास करणार नाही.
काका,
तात्या, आबा, खरं सांगतोय मी, अभ्यास नाही करणार. खोटा आरोप आहे त्याच्यावर.
ए लांगड्या, ओ बाजू, याच्यावर आज गुन्हा दाखल होणार, जप्ती तर येणारच आणि सोबत जेलची हवा बी खाणार.
अरे कुत्र्या, एक प्रकार राजकारण कर, माझ्या आब्याच्या आबरूला धक्का लागला नाही पाहिजे.
हाण रे त्याला, हाण.
सोड त्याला, सोड, सोड त्याला.
का रे देवा असा खेळ मांडला, का रे देवा असा खेळ मांडला. नशिबाचा हा पेच का मलाच पाडला. रे देवा सांगणारे रे देवा, का रे देवा असा खेळ मांडला, का रे देवा असा खेळ मांडला, का रे देवा, का रे देवा.